हां, बोला ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी पुण्यावरतून बोलते ताई. नाव नाही सांगितलं.
हां, बोला ना ताई. बरं.
आणि मी स्वामी सेवेत 2022 पासून आली आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण तसं सांगायचं म्हटलं तर मी माझा जन्म सगळा ते स्वामींचं ते औदुंबराचं झाड आहे का, त्याच्यामध्ये सगळं माझं सगळं हेच गेलं त्याच्यात, बालपण वगैरे म्हणा काही म्हणा.
हां, हां.
त्या झाडाच्या खालीच आमचं घर होतं.
बापरे! अय्या!
आणि मी जन्मले तेव्हा मला झटके येत होते. लहान होते मी तेव्हा, 2-4 महिन्याची असेल.
अच्छा.
तर आईने 11 प्रदक्षिणा, हं?
हां, कसले झटके ताई? कसले झटके म्हणजे?
ते फिट म्हणतात ना,
हां, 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 हां.
हा, ते अचानक गप पडायची मी लहान होते त्यावेळेस.
हं. अगो बाई! हां, हां, हां.
हा, तर मग माझ्या आईने त्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारल्या, तसं मला नंतर फिट नाही, काही नाही, काही सुद्धा नाही अजिबात.
बापरे! बघा.
आणि खरंच खरं सांगायचं म्हटलं तर मला ते स्वामी म्हणजे काय आणि दत्तांचं काय असतं हे काही माहित नव्हतं. त्या झाडाखाली आम्ही अभ्यास करायचो, त्या झाडावरती चढायचो, ते उंबरं पडलेले सगळं हे करायचो, चूल वगैरे पेटवायचो, सगळं तिथंच असायचं, कपडे वगैरे सगळं, धुणं भांडी सगळं त्याच्या खालीच असायचं.
बघा.
झाड एवढं मोठं झाड होतं ते, भरपूर मोठं झाड होतं.
अय्या! बापरे ताई, किती भाग्यवान आहेत ओ तुम्ही.
हो, आणि मला जे सगळं मिळतंय ना, म्हणजे आता मी बोलते ना, तुमचा अनुभव ऐकते ना मी, मला ते सगळं आठवतं, ते सगळं फील होतं, म्हणजे सगळं माझ्या बरोबर साथ आहे त्यांची सगळ्या गोष्टीची.
हं. हं, हं. हो, खरंच.
आणि दुःखांचा एवढा डोंगर आहे ना ताई, पण तो कसा पुढे ढकलला जातो ते कळतच नाही मला.
हं. आई गं! बघा स्वामी आहेत ताई. स्वामी बरोबर सगळं करून घेतात आपल्याकडनं.
हो हो, नाही आहेत. आणि आज सकाळचाच अनुभव आहे. मी म्हटलं जस्ट फोन करावा तुम्हाला.
हं.
माझे मिस्टर मार्केटला जातात सकाळी 4 वाजता, 4-3:30 वाजता जातात.
हं, हं. हां.
मुलं आम्ही असतो, मुलं आणि मी असते, 2 मुलं आहेत मला, एक मुलगा एक मुलगी. मी बेडरूम मध्ये असते, मुलं हॉलमध्ये असतात.
अच्छा. हं.
मी झोपले, मला भीती वाटायला लागली काहीतरी 6 वाजता. मी असंच म्हटलं मला भीती वाटते स्वामी, मला भीती वाटते, माझ्याजवळ या.
हां.
तर असं मला भास झाला की मी आलोय आणि मी असं तोंडावर घेऊन झोपले होते. असं हात कसं फिरवतो आपण रगावरतून, तसं एकदम इझिली असा हात फिरवला होता सकाळी 6 वाजता ताई, 6, 6:15 दरम्यान.
हं. हो. आई गं! किती छान वाटतं हो ताई. म्हणजे असं ऐकून इतकं समाधान होतं ना स्वामींचं ऐकून.
हा हा, मी आज सकाळी तुमचे 2 अनुभव ऐकले ना ते चिंचवडचा नाही का ते सुसचा, आणि तो दुसरा एक ऐकला, म्हणलं आपला पण थोडा शेअर आलाय अनुभव तर.
हं. हां, हां. हो, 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 हो. हां. खरंच, खरंच. खूप सुंदर.
आणि आमच्या सोसायटीतलं वातावरण एवढं छान आहे, एवढं छान आहे मॅडम, कोणच अगोदर करत नव्हतं, सगळे करतात, सगळ्यांच्या घरी स्वामी आहेत.
हं. हो?
हो. आणि आमच्या सोसायटीत एक आहेत ते, आचारी वगैरे नाही आहेत ते, पण त्यांना जेवणाची आवड आहे.
अरे वाह! हां.
जेव्हा स्वामींचा प्रकट दिन असतो तेव्हा ते 300-350 लोकांचं जेवण करतात. आम्ही मिळून सगळं करतो ते.
बापरे!
एवढं?
खूप छान. हो, आणि आता सगळे मिळून वर्गणी करून आता स्वामींची स्थापना करणार आहेत.
हं.
मंदिर बांधणार आहेत आता एवढे वर्षभरात.
अरे वाह! किती छान.
आणि गुरुवारी मॅडम एवढं छान वाटतं, जसं तो उत्साह आहे तो. तिन्ही आमच्या फ्लोअरवरती, मी 5व्या फ्लोअरवरती आहे. 3 फ्लॅट आहेत.
हां, हां.
तिन्ही घरांमध्ये सकाळचं तिघी पण असो सगळं झाडू बिडू पुसून हे करणार, मस्तपैकी दत्तांची गाणी लावणार, स्वामींची, असं वाटतं ते सोहळाच आहे तो.
हां, हां.
दर गुरुवारी एवढं छान वाटतं ना ताई, खूप छान वाटतं.
हं. अरे वाह! किती छान ओ ताई. असं स्वामी सेवेत लीन झालं ना, ताई कसलं काही वाटत नाही, दुःखही काही वाटत नाही आणि संकटही काही वाटत नाही आणि माणूस लीन होऊन जातं त्याच्यात.
हा हा. हा, आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर माझी सासूला काहीतरी पायाला ते हत्ती हत्ती पाय म्हणतात, तो तो झाला होता त्यांना.
हत्ती रोग.
पण डॉक्टरांना हा हा पाय असा मोठा झालता ना, अचानक त्यांच्या पायातून पस वगैरे येत होता.
हां.
तर माझा मुलगा ताई 1.5 ते 2 वर्षाचा होता, मुलगी 3.5 वर्षाची होती.
हं. हां, हां, हां.
तर आम्ही पद्मावतीला राहिला होतो त्यावेळेस, कात्रज, सॉरी पुण्यातच आहे पद्मावती म्हणून.
हां, हां.
एकच रूम होती सिंगल, त्याच्या बाजूला एक रूम होती. तर त्या रूम मध्ये ताई किचन होतं, गॅस सिलेंडर होतं, चाकू वगैरे सगळं होतं. त्या रूम मध्ये बेड पण होता, वरती मंदिर होतं छोटंसं, त्या बाजूला टीव्ही होता.
हां.
तर माझा मुलगा 2 वर्षाचा, जेणेकरून बेडवरती उभा राहिला तर आपण त्या देवाऱ्याला हात लावू शकतो, तिथं दिवा वगैरे सगळं असतं, माचीस वगैरे सगळं असतं.
हं. बरोबर, हो. हो.
तर मी त्याला लॉक करून जात होती, का तर सासूचं ऑपरेशन झालं होतं पायाचं, मग त्यांच्या पुढे मला डबा वगैरे द्यायला लागायचं, मुलीला स्कूलला सोडायला लागायचं.
आई गं!
तर ताई मी ह्याला झोपवून जायची दुपारी 12 वाजता, मुलीची 12:30 स्कूल सुटायची.
हं. हां. आई गं!
तर मी येईपर्यंत तो मुलगा काहीच करत नव्हता, फक्त बेडवरतून उतरून दरवाजापाशी खेळत बसायचा, दरवाजाच्या पाठीमागं फक्त. मी फक्त दार उघडताना त्याला फक्त म्हणजे गोरक्ष मी आली आहे. फक्त हो म्हणायचं ताई, पण त्यांनी कधी गॅस चालू केला नाही, काही सुद्धा केलं नाही त्यांनी.
बघा ताई, स्वामींनीच सांभाळ केला त्याचा.
आणि हा मग सांगते ना, आणि तो कसा मोठा झाला मला हे सुद्धा कळलं नाही. 7 वर्ष सासूंचं ते ड्रेसिंग वगैरे सगळं चालू होतं, जागेवरच होतं सगळं.
बापरे! एवढं केलं तुम्ही ताई सासूचं?
हो, खूप खूप.
बापरे!
पण त्यावेळेस मला हे काही हे स्वामींची सेवा हे काहीच माहिती नव्हतं. ते म्हणतात ना त्यांना ते अचानक ते डोक्यावर पडल्या होत्या ना अगोदर, लहान मी माझे मिस्टर लहान होते त्यावेळेस, त्यामुळे ते अचानक असं हे करायच्या, वेगळंच असं वागायच्या ना, एकदम विचित्र.
हां, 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 हां.
रात्री येऊन आम्हाला ओरडायच्या, मारायच्या कधी काठीने, उठ चल मला बाहेर जाऊ दे.
बापरे!
हो, कधी पोरं, माझ्या पोरं त्यावेळेस माझी लहानच आहेत, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर मुलगा 5-6 वर्षाचा होता त्यावेळेस.
आई गं! हां.
तर तो त्याच्या पुढे आंघोळ करून बाथरूम मधनं येऊन तसंच बसायचं, कपडे घालायचे नाही, मग ते पोरं येऊन घाबरणार वगैरे, ते भरपूर किस्सा झालेला तो.
आई गं!
पण त्यावेळेस असं कधी आलंच नाही की आपली पोरं लहान आहे, आपल्या पोरांना काय वाटेल, की तो गॅस चालू करेल, तो उद्या तो काहीतरी चाकू वगैरे, हे काहीच नव्हतं ताई.
बापरे! हो.
विचार करा ना, एका रूम मध्ये तो लहान आणि हो हो नाही खरंच.
बापरे! स्वामींनीच सांभाळलं आणि तुम्ही ताई एवढ्या भाग्यवान आहेत ना, की त्या औदुंबराखाली तुमचं सगळं हे झालंय.
हो हो हो.
तुम्हाला काय कमी पडणार आहे सांगा?
आणि त्यावेळेस आता झाड आहे औदुंबर, तर कशासाठी असतं ते माहितीच नाही, कुठल्या देवाचं काहीच माहिती नाही, कसलं माहितच नव्हतं.
हां.
गावाकडं मी बारामतीची आहे, आईचं गाव बारामती आहे, पण हे असं काही माहितीच नव्हतं होतं ह्या गोष्टी.
हं. हां.
आता जेव्हा तुमचे अनुभव ऐकते तेव्हा ते कळतं हे असं असतं म्हणून.
आई गं. हो. <laughs> बघा किती छान ना ताई.
<chuckles> आणि माझे सासूबाई 2022 मध्येच गेल्या, गौरीच्या आगमनाच्या दिवशीच त्या एक्सपायर झाल्या त्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, आणि त्याच्यानंतर माझी इच्छा झाली की स्वामींचं पारायण करायचं आपल्याला. पारायण म्हणजे काय, आता कसं करायचं ते काहीच माहित नव्हतं.
हां, हां, हां.
तुमचं व्हिडिओ बघितले आणि मग ते बघितलं, डायरेक्ट गेली दुकानात की पुस्तक कसलं असतं काही माहिती नाही. त्यांना म्हणलं मला स्वामी चरित्राचं पारायण करायचंय, पुस्तक पाहिजे.
हां.
तर ते म्हणले चरित्र तर नाहीये, स्वामी सारामृत आहे ते देतो. म्हटलं द्या आता, मला तर काय माहिती नाही पण तुम्ही द्या म्हटलं. ते माळ वगैरे आणली, मी सुरुवात केली. गुरुवारच होता त्या दिवशी.
हं.
ते केलं आणि 3 दिवस माझे मिस्टर कुठे गेलते, राजस्थानला गेलते ताई, 3 दिवस.
हां, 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 हां. अच्छा. हां, हां.
हा, तोपर्यंत मी म्हटलं आपलं पारायण कम्प्लीट करता येईल म्हटलं. तर येताना त्यांची ट्रेन चुकली आणि त्याच ट्रेनचा ऍक्सिडेंट झाला होता, जी ट्रेन चुकली होती त्या ट्रेनचा.
हां, हां.
आणि मी पहिल्यांदा पारायण केलं होतं ताई ते.
बापरे! बापरे! बघा केवढं मोठं झालं.
आणि त्या 3 दिवसात ताई स्वामी मला रोज 3 वाजता उठवायचे सकाळी, उठ तू उठ.
बाई गं! अंगात शहारे आले हो ताई.
<chuckles> मला आवाज द्यायचे की अर्चना उठ तू, किती वाजले बघ.
आई गं! बापरे!
<chuckles> म्हणजे मला सांगताना पण असं बोलताना हे होतं जरा, पण खूप छान आहे ताई ते, खूप छान आहे तो अनुभवच खूप छान आहे.
बघा ना ताई. हो, पाय <unintelligible> खरंच ताई, म्हणजे जीवदान दिलं ना स्वामींनी केवढं मोठं.
आणि हो, आणि ताई मला गाडी चालवता येत नव्हती टू व्हीलर, माझ्या नवऱ्याने मला घेऊन दिली आणि त्याच वेळेस सासूचं ऑपरेशन झालं. मी 2 मुलांना घेऊन त्या पावसामध्ये जात होती डबा द्यायला. तर नवले हॉस्पिटल तुम्हाला माहिती असेल, ते जवळजवळ 5-6 किलोमीटर असेल आमच्या घरापासून.
बापरे! हो, हो.
तर त्या पावसात मी दोघांना घेऊन जात होते टिफिन.
हो, हो. बाई गं! तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही ताई.
नाही, हे आता ते अनुभव ऐकले ना ताई, तेव्हा म्हणलं आपण पण आपला शेअर करावा अनुभव, दुसरं काही नाही.
अगदी, अगदी.
आणि खरंच स्वामींची साथ, मी पूजा करत नव्हती तरी स्वामी माझ्या बरोबर होते ताई, पण मला हे आत्ता एवढ्या हात कळतं ह्याच्यामध्ये.
खरंच ताई, म्हणजे मला तर ते ट्रेनचं ऐकूनच मी शॉक झाली आणि तुमच्यासारखी सून अशी सगळ्यांना मिळू दे बाबा. कारण आजचं हे कलियुग खूप.
पण एक खंत, एक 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 गोष्टीची खंत आहे, पण जेव्हा माझ्या वडिलांना माझी गरज होती तेव्हा मला जाता नाही आलं. त्यावेळेस घरातले लय प्रॉब्लेम होते, विचित्र प्रॉब्लेम होते.
हो.
वडील पण गेले त्यात, हा त्या वातावरणात वडील पण गेले. तेव्हा जॉबला पण होते मी, हाफ डे करून मी ससूनला जायचे वडिलांना, घरी सांगत नव्हते मी वडिलांकडे गेले म्हणून, का घरी कळलं की वाद व्हायचा भरपूर.
हं. हं.
मग तो हाफ डे कसा भरून काढायचा की सकाळी अर्धा तास लवकर जायचं, मॅडम मी अर्धा तास लवकर येते, माझा हाफ डे कव्हर करा तुम्ही, म्हणजे घरी पगार द्यावा लागायचा ना त्यावेळेस.
बरोबर. आई गं! बरोबर, बरोबर. बघा किती म्हणजे आधी सुनांना किती कडक होतं. आत्ताच्या सुनांना किती फ्रीडम आहे ताई.
हो हो, नाही ते तर आहेच.
खरं आहे, खरं.
<chuckles>
खरं आहे.
हे तुमचं ऐकलं ना, की असं पूर्वीचे दिवस आठवतात.
हम्म.
तेव्हा आठवतात. ह्या स्वामी सेवेत तर पूर्वीचं सगळं काय सोसलेलं आहे मी ते विसरूनच गेली. हे असं कुणाचं ऐकलं की तेव्हा आठवतं, की नाही आपण पण हे शेअर करायला हवं असं.
<chuckles> हा, नाही मी शेअर करणार होते, मी थांबले होते, नाही मला नंतर शेअर करायचं, पण मला ते राहवलंच नाही आज. म्हटलं आज पहिला फोन करते तुम्हाला.
<chuckles> <chuckles>
<chuckles> आणि अजून एक गोष्ट, जेव्हा मी ते पारायण करत होती पहिल्यांदा, तुम्हाला नाही का म्हटलं पहिल्यांदा करत होती, दोन फुलं, पिवळी फुलं असतात, त्याच्या आतमध्ये ते असतं ना काहीतरी, ते ताई स्वामींपाशी ठेवलं होतं मी, ते पलटी पडलं आणि दोन पाऊल उठले होते ताई त्याच्यामध्ये.
हां. हां, पुंकेसर. हां. हं. बापरे! मग फोटो काढलाय तुम्ही?
हो, मला कसं वाटलं, नाही मी फोटो नाही काढला, कारण मला वाटलं की हळद वगैरे असेल नाही का, मी हातात घेतलं ते असं हळदीसारखं लागलं मला ते. परत ते झालं, हा ते झालं, परत दुसऱ्या दिवशी पण ते पडलं.
हां, हां, हां.
म्हणलं हे काहीतरी, म्हणलं हा पोरांनी वगैरे केलं असेल, मग पोरं सकाळी 8लाच जातात, विषय तर नाहीये पोरांचा तसा.
हां. हां.
पण आणि जेव्हा मी तुमचे अनुभव ऐकायला लागले तेव्हा कळलं की हा हे स्वामी आहेत, म्हणलं हे स्वामी.
हां, चालेल.
आणि नंतर हा, आणि माझ्या मिस्टरांनी नंतर माझा 9वा का आम्ही 11 गुरुवार केले स्वामींचे, तर 11व्या का 10व्या गुरुवारी मला स्वामी आणून दिले त्यांनी.
हां.
इतके छान आहेत स्वामी ताई, खूप छान आहेत.
ओह! मला फोटो पाठवा हां ताई.
हो, पण माझ्याकडे असं हे नाही, स्वामींचा फोटो आहे माझ्याकडे, तो मी तुम्हाला हा हा स्वामी, आणि ते ना रोज वेगळे दिसतात ताई.
स्वामींचं असलं ते. जे तुम्हाला मिस्टरांनी आणून दिलं ना. आ?
हा, रोज वेगळे दिसतात ते मला. आणि ते तसेच जे आहेत ना स्वामी, छोटेच आहेत, ते तसेच चालत येतात आणि मला सांगतात मी इथं बसलोय, माझं लक्ष आहे दरवाजाकडे, तू घाबरू नकोस, निश्चिंत राहा, मला हे सांगतात ते.
हां, हं. बापरे! अय्या!
हो, ते बोलतात अहो, खूप छान बोलतात.
हां.
मी टेन्शन मध्ये असले ना, मी फक्त पुढे बसते, ते बरोबर मला उत्तरं देतात ताई.
आई गं!
मी तुमचे अनुभव वाचले ना, ऐकले ना, त्यातून मला त्यांचं उत्तर भेटतं.
<unintelligible> आई गं! किती सुंदर ताई. तुमच्या मिस्टरांनी जे आणून दिलं त्याचा मला फोटो पाठवा हां.
हो हो, आणि माझा विश्वास पण नव्हता, मी गुरुवार पकडते, मिस्टर पण पकडायला लागले. मी स्वामी ते श्री दत्त स्तुती ऐकते तर ते पण ऐकतात आता.
<chuckles> अरे वाह! बघा किती छान.
हो, दिवा वगैरे नाही लावत तिथं, पाया नाही पडत, पण ठीक आहे, करतात ना, काही ना काहीतरी करतात.
हां, ठीक आहे. काही ते ते आपलं नाही केलं तरी चालेल, पण जेवढं करतात तेच मोठी गोष्ट आहे ताई.
हो हो हो,
हं.
चालेल चालेल ताई.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
Thank you. हो हो, चालेल ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हां.
श्री स्वामी समर्थ.